मैदान हे आपले सर आहेत. आपली डिझाईन केलेली आहे सरांनी. तर आता डिझाईन बघा, ह्या इथं चालू आहे. काय हा? आपल्या टेंभुर्णी शहरातला बंगला आहे ना सर इथं? तर नमस्कार महाराष्ट्र पब्लिक. महाराष्ट्राच्या कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यातनं बघतात, त्यामुळे बोलावं लागतं. महाराष्ट्रात राहतोय. आणि हा आजचा व्हिडिओ म्हणजे असा आहे मित्रांनो, आपण चाललेलो आहे इंदापूरला आणि आपल्या घराची डिझाईन बघण्यासाठी. आपण जी जागा घेतली आहे, तर एका इंजिनियरनं आपल्या घराचा ड्रॉइंग बनवलेला आहे की त्या त्या जागेत तुमचं घर कसं व्हायचं आहे, तर ते आपण बघायला चाललेलो आहे. तर चला आता इंदापूरला चाललोय. परीला शाळेतनं आणलं, आता म्हणलं चला. तर ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आली बघा. तुला बी गॉगल आहे हा? तर तिला त्या दिवशी आम्ही पंढरपूरच्या जत्रेत गेलो होतो, गॉगल घेतलाय पांढरा, डोळ्यात जातोय, पुढे बसले होते, त्या डोळ्यातले जातो कचरा आतमध्ये, वरडती चिव त्या बघा. ए जा पटकन, तिला लाईट बी नाही घरात, ओरड वरडायचं. तर चला मित्रांनो, ओके. ए ती तुझी चप्पल आहे? लोक लईच मोठी चप्पल यायली परे तुला. मोठी झाली की तू. हा बरं बाळा, मोठी झाला तू आता. अगं तुला काय कळतं का नाही? पोरगी कुठं आहे?
घरात काय आली.
आली काय? चालत यायला लागली का काय?
मग काय उड्या मारते तो का दप्तर घेऊन.
कोणकडे आहे?
तो का दप्तर घेऊन.
अरे चिवड्या, आपल्याला शाळेत नाही जायचं, आपल्याला आपल्या घराचं काय भांग पाड की त्याचा प्रगती. फोन यायला लागलाय, तिकडून जायचंय पटकन. पावसाचं वातावरण आहे. दप्तर नाही घ्यायचं बाया, आपल्याला फिरायला चाललोय आपण. आ
ती पडली दप्तर घेऊन, पण दप्तर
तर मित्रांनो, चिव चालायला लागली आहे. आली लाईट आली. तर चला, तर चिवचा ड्रेस कसा वाटतोय नक्की कमेंट करा. आणि चिव कुणा कोणाला आवडते? लय जणांना चिव आवडायला लागली आता. तुम्ही खरं तर चिवची कॉमेडी म्हणजे करामत बघत नाही, आम्ही लय हसतो रोज. काय बाय काय?
गाडी बसून.
हा, तू तयारीतच असते. आज शाळेत काय शिकवलं?
आज टिपऱ्याचं लय भारी होतं गाणं.
काय काय?
टिपऱ्याचं. मला आज कुठल्या मला ना कसल्या दिले.
मी काय म्हणतो, शिकवलं का नाही आज शाळेत, का टिपऱ्याच होत्या आज?
हा.
बरं चला, लय उशीर व्हायला लागला. हो का, चिव कशी उभा राहिली. काय का बाय? आ काय म्हणती, मला कळलं ना तुझं काय चिव?
बटाटे म्हणते.
पप्पा.
आव काय? आणि चला चला या. कसं धरून चलतंय बघा, असं धरून चलतंय. आता चौकड असं फिरतंय चालत. अजून स्वतः चलत नाही, आम्ही प्रयत्न करतोय. आव काय?
होय हो.
हा.
पिशवी घेऊ का?
कसलं काय? काय? आ काय पर्स होय? पर्स पाहिजे तुला? आव काय ग बाय? काय म्हणते? धर चावी. का ग बाय? हा.
दीदी, दीदी, दीदी.
चला चला, लय आता उशीर झाला, चला. काय आलंय?
पार्सल.
काय आहे त्यात?
ह्याच्यात ऐकायचंय.
<laughs> ऐकायचंय.
हा.
तर आपण एक वस्तू मागवलेली आहे व्हिडिओसाठी. तर ती वस्तू
ह्याच्यात मला माईक आहे.
तर माईक मागवलेले आहेत. कसले माईक आहेत, किती क्वालिटीचे आहेत, कसे आहेत काय, तर आपण बघूया.
ती काय ह्याच्यात?
हा.
ह्याच्यात काय आहे?
त्यात काय ओळख बरं?
सांगा तुम्ही.
बॉक्स किती मोठा आहे बघ, काय असेल त्यात ओळख बरं?
ड्रेस.
ड्रेस? ड्रेस नाही, आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी एक वस्तू मागवली आपण.
सांगा तुम्ही.
हा.
स्टँड.
नाही, स्टँड एवढीशात बसतं का? चला आपण काय करू, इंदापूरला जाऊ, आपल्या घराची डिझाईन बघू आणि मग घरी आल्यावर आपण पार्सल फोडू.
सांगा की मग. ना.
मग तुला कळेल काय त्याच्यात.
काय सांग?
चला चला, मम्मी तिकडे दुकानात आहे, चला.
उघडं डबा त्याच्यातलं बाईने.
आता
बरं चला आता इंदापूरला.
बाईने.
आव चला चला चला, ये बस आहे पटकन, चला.
बर बर. तर चला मित्रांनो, आमच्या इथं शिराळमध्ये शनीचं मंदिर आहे.
आमच्या इथं,
आमच्या इथे टेंभुर्णीपासून एक 5-6 किलोमीटरवर शनीचं मंदिर आहे.
मग असं म्हणा आमच्या इथे म्हणजे.
हा, तर चला बघा, हे असं लोकेशन किती छान आहे. आता या नारळापासून आतमध्ये वळायचंय. परिसर मंदिरात.
तर इंदापूरला जाता जाता हे शिराळटे लागतंय, आपलं शनीचं मंदिर आहे. मुलं चला 2 मिनिटात पाया पडून घेऊया. परिसर बघा इथला किती मस्त असा आहे. आमचं सारखंच येणं जाणं असतं इकडे. इंदापूरला चक्कर पडली की लगेच उतरायचं 5 मिनिटात आतमध्ये.
शनीला
रोडवरनं किती 2 मिनिटात आतमध्ये येत आहे.
हायवे
बघा हायवे दाखवतो तुम्हाला, हे बघा एवढ्यात, त्याच्यामुळे काय विषयच नाही लगेच. इकडं पण असं मस्त असं स्पेस आहे. ते वडाचं झाड सगळ्यात भारी आहे बघा. इथल्या लोकांना आपलं उन्हाळ्यात जाणवायचा विषयच नाही. उकडा बिकडायला लागलं की इथे येऊन बसायला चांगलं.
हो.
शिवचं काय चाललंय बघा. काय ग बाय?
आम्ही पहिल्यांदा येत होतो, इतकी आता सुधारणा झाली इथं.
सुधारणा भरपूर झाली इथं.
तर अशा पायऱ्या होत्या खाली जायला.
झाड होतं पण मोठं झाड तोडलं एक.
तोडलं नाही, भरून घेतलं.
ये बाबा.
अरे बापरे, देव पावलाच आता दणक्याला. लईच मस्त. तर चला मित्रांनो.
बाबा, किती मोठं केलंय बघ की.
हा काय?
किती मोठं केलंय.
काय मोठं केलंय?
देव.
जे बाप्पा.
देव बाप्पा ते मनाने वाढला देव बाप्पा. तर मित्रांनो, आम्हाला थोडासा पाऊस लागल्यामुळं देशपांडे देशपांडे हॉटेल नाही
काय माहिती.
तर इथं पुलाचं काम चालू आहे बघा, महात्मा फुले चौक. पावसाने बी काय मजा केली. आम्ही इकडे झाडाखाली घुसलो की लगेच लगेच पाऊस आला. भिजली का तो? भिजली भिजली का? काय घेतलंय ती?
गाडी.
हा, हा, हा. काय वायपर पुसून घेतो.
<laughs> वायपर.
वायपर मारावा लागतो ना, कसं दिसायचं पुढचं वसा वसा. तर चला मित्रांनो, आता थोडंच राहिले, 5 मिनिटात जातो ऑफिसला, बघूया डिझाईन कशी आहे काय आपल्या घराची.
चला.
हॉटेल पशी पाऊस नुसता अंगावर आला आणि इकडं साईडला गेली, लगेच गेला पाऊस. लय मजा करतोय पाऊस, दोनदा झालाय असा राडा. चालायचं का? चलो फिर.
गाडी.
<laughs> तर ऑफिसला पोचलो आहे इंदापूरमध्ये. तर चला मग आता आपण ऑफिसमध्ये बघूया. म्हणजे बसलोय मी, सगळी डिझाईन वगैरे बघितली आहे आणि बाहेर आलो मग दुकान ते ऑफिस कसं आहे काय तुम्हाला दाखवतो, कुठे लोकेशन आहे. तर हे बघा मंदिर आहे इथं छोटंसं, आणि हा रस्ता कुठला मला त्यांनी चौक काय मला माहिती नाही सांगितलेला, पण जाऊन दे चला. तर हा हे ऑफिस आहे, प्रवीण सोनवणे सर हे ऑफिस आहे आपली.
नाही.
इथं डिझायनिंग तयार झाली तर तुम्हाला दाखवतो मी. नका काय राडा चालू, शिवून आल्यापासून नुसता त्रास दिलाय. काय ग बाय? काय
ही चप्पल घाला, ही चप्पल घाला तुम्ही.
दरवाजा उघडती बंद करते आणि सरांना एसी लागते आणि ही पोरगी काय. ह्या बघा, ह्या बघा. ए बाळा सर ना उतरून येऊन दे ना आतमध्ये. काय
ही लावायचं आहे
हे लावायचंय का? आलो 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 हा, आलो आलो, मला आतमध्ये येऊन दे, चल.
कशाला आहे?
आणि हे बघा परी बसले इथं. ह्या मॅडम आहेत आणि हे आपले सर आहेत. आपली डिझाईन केलेली आहे सरांनी. तर आता डिझाईन बघा ह्या इथं चालू आहे. तर दोन प्लॅन घेतले होते. ही पहिला प्लॅन होता, परत आपण चेंज केले इथं.